Sakri तालुक्यातील निजामपूर येथील दुकानावर पोलिसांनी छापा टाकून एक लक्ष बत्तीस हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा गुटखा जप्त केला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात एकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा अशोक भिल यांनी निजामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यात म्हटले आहे की दिनांक तेरा जानेवारी रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास प्रशांत जगन्नाथ बदामे, राहणार सावरकर गल्ली, क्वालिटी किराणाच्या बाजूला, निजामपूर, तालुका साक्री यांच्या मालकीच्या दुकानात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित विमल पान मसाला व व्ही वन तंबाखू असा माल विक्री करण्याच्या उद्देशाने कब्जात बाळगून आहे अशी गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे या दुकानावर छापा टाकला असता दुकानात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित विमल पान मसाला मिळून आला. घटनास्थळाचा पंचनामा करून घटनास्थळावरून एक लक्ष बत्तीस हजार दोनशे ऐंशी रुपये किमतीचा गुटखा जप्त करण्यात आला. ही कारवाई Dhule जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी एस आर बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली निजामपूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी मयूर एस भांबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियदर्शिनी थोरात, पोलीस उपनिरीक्षक Y R Bhamre, head constable Narayan Malche, police head constable Ratan More, police head constable Pradeep Kumar, police head constable Akhade, police head constable Prashant Thakur, Deepak Mahale, police constable Prithviraj Shinde, police constable Sagar Thatsingare, police constable Krishna Bhil, police constable Gautam Ahire, police constable Shriram Padma, police constable Tillu Pawara, police constable Sagar Kangne, police constable Parveen Pawar, police constable Sujit Deore, police constable Mohan Mali यांनी केली होती. तुषार ढोले, साक्री, सहसंपादक.